शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो.
Audio Jungle.
भाऊसोनी सर्वप्रथम जय खानदेश. काय रे इथला रामपारा मग कथा निघनात भाऊसोनी, कथा नाही निघनात. जो 2020 मा जो मीटअप होल होता नागेश्वरले, ठीक त्यांना 5 वर्षानंतर मीटअप होई राहणार भाऊसोनी एरंडोल पद्मालयले. तर आपला मोठा भाऊ अजय भाऊ, गण्या गुब्बा आणि आपला अजून पुढे मंडळी आहे, तेच लिहिली आपण चालू पद्मालय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
अहो दिनू तो भुप्या, अहो करण आणि 100 स्पीडले डायरेक्ट आहे ना आपण उडता गेर मारीन डायरेक्ट पोहोची गो भाऊसोनी अमळनेर. तेनमा तेनमा लकी भाऊ आमनी पोहानी लाईन लई राहता एक ठिकाणी, कारण की अमळनेर मध्ये आलेत लकी भाऊ आपली खातेदारी एक नंबर करस भाऊसोनी. आणि देखा तुम्ही लकी भाऊनी पोहानी लाईन कशी लई आणि इतला भारी पोहा होता भाऊसोनी, काय सांगू तुमले.
हा, ते तर जाय ना आता.
पोहा खा लागून, पोहा खाता खाता आमनी आन बान शान आणि आमनी जान आमना भूषण भाऊ राजपूती लागना.
चला मामा.
पोहा वगैरे काही निघलो आम्ही मस्त आणि डायरेक्ट 100 स्पीडले कोठी लागून माहिती आहे का, आपला जय खानदेश कलेक्शन लकी भाऊ दुकानावर. चला मग देखा पुढे.
बोला.
काय वांदा?
कोणता अरुंदा? गोवा मागण नाही का?
मागे मागे पडा पुढे. वर ते गोडाऊन वाढव तेल भागी भागी आपण.
आणि लकी भाऊ दुकानावर निघीन डायरेक्ट 100 स्पीडले कुठे पोहोची गोत, आपली माय सती मायना मंदिरवर. भाऊसोनी आयुष्यमा तुमले जेव्हा बी टाइम भेटना तर एक सावा सती मायना मंदिरवर नक्की जा अमळनेरले. भाऊसोनी हा एक जागतिक ज्योत मंदिर आहे आणि रेल्वे पटरीना बाजूमा बसेले म्हणे मायना मंदिर, तर एक सावा तुम्ही नक्की जा.
कोणा तो त्या नंबर मला पण सेव्ह नाही त्या नंबर.
तू माहिती सीन का दे गाठी लागेल. गाडी का याची भरोसा राहत नाही. आता कोणी सांगत नाही गाडी ते माय माय बागी बागी सांगत मी वट वट करा.
सुरुवात आधी परफेक्ट करणी पडत.
दादा, कधी करणार आपण राज्य नाही, नाही, मी आता गाडी का.
भाऊसनी सती मायना मंदिरातून निघनूत आम्ही 100 ना स्पीडले बागी बागी रवाना वैनूत एरंडोलले. तर भाऊसनी एरंडोलमा आपला शिवाजी भाऊ तेसनी आपलं इथलं जंगी स्वागत कर, ते स्वागत तुम्ही एक सवा नक्की दखा.
मोरया चायनीज एक नंबर असा क्वालिटी.
आणि एरंडोल पार करीन आता सीधा डायरेक्ट फायनल पोहोची गयोत आपण पद्मालयले. आणि ते पद्मालयले काय होय ना, हे पुरं तुम्ही नक्की देखा.
या ठिकाणी रील स्टार आणि युट्यूब कंटेंट बनवतात, कॉमेडी ऍक्टर म्हणून यांची ओळख आहे. जय खानदेश. आपल्या समोर येत आहे रील स्टार, कॉमेडी कंटेंट
सगळ्यांना विनंती, खाली
जोरदार घोषणा व्हायला पाहिजे. जय खानदेश.
कसं वाटलं ना भाऊ? भारी वाटलं ना?
ठिकाणी आलेला आहे, तर त्यांचं आपण जोरदार स्वागत करूया.
कुंदन भाऊ आपल्या गावमा आणि मना कमी भावमा. जय खानदेश, प्रेमाचा मानाचा बोले तो दरारा. जय खानदेश.
आपले महामार्गाचे PI sir इथं आलेले आहेत.
हॅलो.
तर दिसत नाहीये.
औ कार्यक्रमना रूपरेषा होणार, तेसले सर्वात प्रथम मानना मुजरा. दोन शब्दमा सांगसो आणि शॉर्टकटमा मोडी दिसो. आमना बराच मित्र कंपनी येले. राग रुसवा कोणी धरण नाही, कोणते असला नाही.
की आपल्या खानदेशमधला माणूस आहे.
शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो.